माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून, महान ग्रंथ तुकाराम गाथामधून तुकारामाचे पंढरीनाथास पत्र हा आनंद अनुभवण्यासाठीच हे अभंग, त्याचा भावार्थ 65 ते 66 अभंगामधून आपल्यासमोर अभिवाचनातून ठेवत आहे. जे जे आनंददायी ते अवघे तुकारामाचे. चला तर करूया सुरुवात. अभंग 65. आज सुखाच्या राशी जोडल्यात, आज सुखरूप आलोय. अमुप जोडल्या सुखियाच्या राशी, पार त्या भाग्याशी नाही आता. काय सांगो सुख झाले अलिंगने, निवारी दर्शने कांती माझी. तुका म्हणे यांच्या उपकारासाठी, नाही माझे गाठी काही एक. हे संत जन, आज आम्ही सुखाच्या अमापराशी जोडल्यात. ज्या भाग्याने आम्हास हा लाभ झालाय त्या आमच्या भाग्यास आज सीमाच राहिल्या नाहीत. त्या परमभाग्याने आम्ही आज सर्व सुखास पावलो. आज हे आमचे सखे वारकरी माहेरून आलेत. काय हो तुकोबा, अवघे जन पुण्याच्या राशीचा लाभ इच्छितात आणि तुम्ही तर सुखाच्या राशीची आस करता. आता या सुखाच्या राशी लाभल्याचेही सांगता. एक प्रश्न, हे संत जनो, आम्ही पुण्यलाभाची आस कधी केली नाही. जे काही पुण्य आमच्या अंगी लागलं ते कृष्णार्पण केलं. आम्ही वारीत जातो, विठ्ठलाकडे जातो, विठ्ठलाचे चरणी माथा टेकवतो, त्याचे चरणी जागा मागतो, जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटका मागतो. काही पुण्य जर गाठी राहिले तर सुखाचा भोग घेण्यासाठी परत जन्म घ्यावा लागणार नाही काय? विठ्ठलाकडे जाताना चंद्रभागेस अर्पण करतो, मग विठ्ठलाकडे जातो. होय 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 हो, तुम्हा संतांच्या पुण्याच्या पुण्यानेच चंद्रभागेचे पावित्र्य आहे. नाहीतर आम्हासारख्या पापी जनांचे पाप धुवून धुवून चंद्रभागाही अपवित्र झाली असती. तुम्ही पुण्यवान संत धन्य आहात. एक भोळा भक्त. तरी पण तुकोबा, तुम्ही जेव्हा म्हणता की आज हे सखे वारकरी माहेरून आलेत, आम्ही सुखाच्या राशी जोडल्यात, तेव्हा तुमच्या बोलण्यात अतिशयोक्ती वाटते हो. एक प्रश्न, सुखसागरात अकंठ डुंबून राहिलेली शांततेची मूर्ती असे तुकोबा त्या गृहस्थाकडे मंदस्मित करीत पाहत राहिले. त्यांचे दोन्ही हात समोर आले, तळवे अलगद वर उचलल्यासारखे झाले. चेहऱ्यावरील सततचे मंदस्मित अधिक जाणवले, रुंदावले. त्यांची नजर समोर बसलेल्या रामेश्वर भटाकडे नकळत वळली. रामेश्वर भटाच्या ओठावर आलेल्या शब्दांना मोकळे करण्याची जणू तुकोबांनी अनुज्ञाच दिली. रामेश्वर भट बोलते झाले, मित्रांनो, जावे त्यांच्या वंशा तेव्हा कळे. तुकोबांनी ज्यात सुखाच्या राशी जोडल्यात त्या त्यांच्या अंगोपांगातून ओसंडून वाहताना अनुभव आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरून, त्यांच्या डोळ्यावरून त्यांना झालेल्या सुखाचा आपण अदमास घ्यावा. राहता राहिला सुखाच्या राशींचा प्रश्न. सख्या वारकऱ्यांनी पंढरीच्या सुखसोहळ्यांचा सविस्तर वृत्तांत सांगितला. तेव्हा तुकोबा पंढरीत होते. त्यांनी विठ्ठलाचा लोक अनुभवला.
सलोकता अनुभवली, सलोकतेचे सुख अनुभवले. सखे वारकरी विठ्ठल दर्शनाचे, विठ्ठलाच्या अलंकृत मूर्तीचे वर्णन करीत होते तेव्हा तुकोबा विठ्ठलाच्या समीप होते. तुकोबाचे मन, बुद्धी, चित्त, अवघे अंतःकरण विठ्ठलाच्या समीप होते. तुकोबा समीपता अनुभवित होते. तुकोबा समीपतेचे सुख अनुभवित होते. पण रामेश्वर भट अंतःकरण म्हणजे मन, बुद्धी, चित्त, अहंकार होय. तुकोबाचे तर मन, बुद्धी आणि चित्तच विठ्ठलाचे समीप होते. प्रश्नकर्त्याने आपले ज्ञान पाजळले. रामेश्वर भट चटकन उद्गारले, अहो देवा, हा अहंकार आम्हासारख्या कथित ब्राह्मज्ञानी याच्या अंतःकरणात वसत असतो. हा या विठ्ठल भक्तांच्या अंतःकरणातून अहंकारात कधीच हद्दपार व्हावे लागले. बरे, पुढे प्रश्न करता, अहो पुढे तुकोबांनी सख्या वारकऱ्याच्या पायी डोही ठेवले. सख्या वारकऱ्यांच्या रूपात या विठ्ठल भक्तांना आपला मायबापच दिसत असतो. माहेरून आले ते आपले प्रत्यक्ष माहेरच होय, हा त्यांचा विश्वास असतो. तुकोबा जेव्हा त्यांच्याच पायी लागले तेव्हा त्यांनी स्वरूपता अनुभवली. त्यात त्यांना स्वरूपतेचे सुख अनुभवायस मिळाले. प्रश्नकर्ता रामेश्वर भटाकडे आ वासून पाहत राहिला. मध्येच तो तुकोबाच्या चेहऱ्याचे अवलोकन करीत होता. रामेश्वर भट पुढे म्हणाले, या झाल्यात एका विठ्ठल भक्ताने जोडलेल्या सुखाच्या राशी. आता यापुढे विठ्ठल भक्ताचा विश्वास आहे की त्यांचा मायबाप विठ्ठल त्यांना त्या एके ठाईच्या एका सुखात लय पाहतो. अहो, जेव्हा अंतःकरण या सुखाच्या राशी अनुभवते तेव्हा अंतःकरण सुखमय होऊन जाते. आता भक्त त्या एका ठाईच्या एका सुखात लय पावतो, सायुजतेस पावतो. अगदी याची दही, याची देही, याची डोळा सर्व सुखास पावतो. म्हणजे तुकोबांनी याची देही याचा डोळा, सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता जोडल्यात. प्रश्नकर्त्यांचे उद्गार. अहो, तुकोबाच्या चेहऱ्याकडे पाहिले, त्यांची स्थिती पाहिली, त्यांची अवस्था पाहिली, त्यांचे शब्द ऐकले, त्यांच्या मुखातून उत्स्फूर्तपणे बाहेर पडणारे अभंग ऐकले, त्यांच्या सहवासाचा सुगंध अनुभवला, त्यांचे पायी माथा टेकवून स्वर्गाच्या पलीकडचा स्पर्श अनुभवला, जिव्हेच्या पल्ल्याची अशी तुकोबा ही गोडी अनुभवली. हे धन्य होत. त्यांचे जीवन सार्थकी लागले. आम्ही ब्रह्मज्ञानी म्हणविणारे याच तुकोबाची गोडी चाखण्यासाठी लाळ घोटत असतो. अहो, ज्यांनी तुकोबा पाहिलाय ते अवघे स्वतःच धन्य समजतात आणि म्हणत असतात, आम्ही तुकोबा पाहिलाय, आम्ही तुकोबा पाहिला, आम्ही धन्य झालो. इकडे तुकोबा आपल्या सुख सागरातच पोहत होते. त्यांनी अभंगाचे दुसरे तिसरे कडवे म्हटले, हे संत जन हो, आजच्या सुखाचे वर्णन काय करू. अहो, सख्या वारकऱ्यांना आलिंगन दिले, प्रत्यक्ष मायबाप विठ्ठलास आलिंगन दिल्याचे सुख लाभले. सख्या वारकऱ्याचे दर्शनात मजला प्रत्यक्ष मायबाप विठ्ठलाचे दर्शन झाले. तेथे माझा अवघा देवभाव विसरला, हरवला. देहाच्या खोळीने झालेले अधिभौतिक अधिताप हे सख्या वारकऱ्याच्या भेटीने निवालेत. माझी काही निवाली, तुका सुखरूप होऊन राहिला. हे संतजनो, तुम्हास काय सांगू, आज या सख्या वारकऱ्यांनी मजवर जे उपकार केलेत त्या उपकारामधून उतराई होण्यासाठी माझे गाठीस काही एक नाही हो. आज या सख्या वारकऱ्यांनी मी जे जे इच्छिले, मी ज्याची आस धरली ते सर्व मजला दिले. आज मी धन्य झालोय. मी सुखरूप झाल्याने आता माझे गाठी काही उरलेच नाही. ज्यावेळेस मी पण अभिवाचन करत आहे त्यावेळेस माझ्या डोळ्यासमोर सगळे दृश्य येते आणि खरोखर अंगावरती शहारे येतात आणि मनाने पंढरपुराच्या विठोबाशी पोहोचते. अभंग 66. वारकऱ्यांपुढे लोळण घालून त्याचे चरणी मस्तक ठेवून त्यांचे पायीचे तीर्थ घेऊन तुकोबा माहेरी विसावले. पावित्र्य व्हावया घालीन लोळणी, ठेवीन चरणी मस्तक हे, जोडोनी हस्तक करीन विनवणी, घेईन पायवणी धोनिया. तुका म्हणे माझे भांडवल सुचे, संताये ठाईचे ठावे आहे. सख्या वारकऱ्यांनो, पावित्र पवित्र होण्यासाठी मी आपले समोर लोळण घालीन, माझे मस्तक आपले चरणी ठेवीन, हात जोडून आपली विनवणी करीन, आपले पायवणी घेऊ देण्यासाठी आपली विनंती करीन, आपल्या पायांना धुवून आपले पायाचे तीर्थ घेईन. अगा संतांनो, ज्यावेळेस श्रवण करता त्यावेळेस डोळ्यासमोर चित्र आणा, खरोखर तुम्ही त्याच्यात तल्लीन व्हाल. मजला पवित्र होण्यासाठी माझे असे दुसरे मजजवळ काहीच नाही. हे चलपसे माझे असे भांडवल. आणि हे संतांनो, आपले ठाई जाण्यासाठी लागणारे भांडवल हे सारे तुम्हाला ठावे आहेत. आज तुमच्या कृपेने मी पवित्र होईन, आपले ठाई विसावा पावेन. माझ्या सख्या वारकऱ्यांनो, तुम्ही नियमाने वारी करता आहात, तुम्हा सारेच ठावे आहे. पवित्र होणे काय असते ते तुम्ही जाणता. अंगीचे संचित नष्ट करणे, अंगीचे पाप पुण्य अवघे गुणान गुण धुवून टाकणे, आपले मूळचे ठाई विसावा पावणे, यास आपण पवित्र होणे म्हणतो. काळाहून मुक्त होणे, जन्म जन्माचे रहाटातून मुक्त होणे, आपले माहेरी विसावा पावणे, हे आपले पवित्र होणे होय. हे तुम्ही वारकरी जाणून आहात. सख्या वारकऱ्यांनो, आपला मायबापच आपणास आपले मूळचे ठाईचा विसावा देतो. आम्ही विठ्ठल भक्त हे वारी करून आलेल्या वारकऱ्यात आपला मायबाप विठ्ठल पाहतो, हे सारे तुम्हास ठावे आहे. तेव्हा हे सख्या वारकऱ्यांनो, आज तुम्ही वारी करून मायबाप विठ्ठलाची भेटी करून आलात. तुमच्या रूपात आज मला माझा मायबाप विठ्ठल भेटलाय. आता मी पवित्र होण्यासाठी आपले पायी मस्तक ठेवीन, आपणास विनंती करीन की आपला मजला आपले पायीचे तीर्थ घेऊ द्यावे. मी भावपूर्ण अंतःकरणाने आपले पाय धुवून आपल्या पायीचे तीर्थ घेईन. यानेच मी माझी माहेरी जाईन, माझे मूळचे ठावी विसावा पावीन, विसावा पावीन, विसावा मिळवीन.
आपण तुकारामाचे पंढरीनाथास पत्र, तुकारामाचे भाव विश्व आपण श्रवण केले. पत्राचे अभंग काय आहेत? जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या अभंग गाथेमध्ये त्यांनी विठ्ठलास उद्देशून पत्ररूप असे काही अभंग लिहिले. ते पत्र वारकऱ्यांच्या हाती पंढरीस पाठवले. पत्रात मूळ पाठविण्यासाठी निरोप पाठविला, हा एक भाग. दुसऱ्या भागात वारकऱ्यांनी काय निरोप आणला या अवस्थेत लिहिलेला अभंग. तिसऱ्या भागात वारकरी परत आल्यापासून त्यांनी काय निरोप आणला यावर लिहिलेला अभंग. तुकाराम महाराजांच्या अभंगाचे अभ्यास पूर्ण संकलन संपादन केलेल्या दोन मुख्य गाथा, तुकाराम बाबाच्या अभंगाची गाथा, जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या अभंगाच्या गाथा श्री क्षेत्र देहू येथे आहेत आणि त्यातील हे अभंग 66 तुमच्यापुढे पत्ररूपात ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. पत्राचे अभंग केव्हाच पुरलेत हे तुम्ही श्रवण केलेच असेल. जर तुम्हाला आवडले तर नक्कीच अभिप्रायामध्ये ज्ञानदेव सोपानदेव निवृत्ती मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम लिहायला विसरू नका. आज आपण तुकारामाचे पंढरीनाथास पत्र अभंग रूपात आपण श्रवण केले व आज समाप्ती आहे. जर काही माझ्याकडून कळत न कळत चुका झाल्या असतील तर तुम्ही मोठ्या मनाने क्षमा करा, क्षमा करा, क्षमा करा.